गेले 3-4 दिवस कऱ्हाळा रस्त्यावरील स्थानिक नागरिकांच्या व सदर रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी जयश्री वाहिनी यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या सर्व तक्रारीच्या अनुषंगाने आज श्रीमती जयश्री वाहिनी यांनी सदर रस्त्याची पाहणी केली, स्थानिक लोकांची चर्चा केली व सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री मिरजकर साहेब यांच्याशी फोनवर चर्चा केली. शाखा अभियंता श्री अनिल पाटील हे तात्काळ सदर ठिकाणी आले व सदर रस्त्यावर डांबरी पॅचवर्क अथवा काँक्रिटीकरण करून खड्डे भरून घेण्याचं आश्वासन दिले. स्थानिक नागरिकांचा उद्रेक फार मोठ्या प्रमाणात होता. शेकडो अपघात झाल्या, त्यामुळे नागरिकांचे हातपाय मोडले, गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अशा मोठ्या प्रमाणात तक्रारी वहिनी साहेबांकडे स्थानिक लोकांनी केल्या होत्या. यावेळी अजित सूर्यवंशी, संग्राम पाटील, जितेंद्र पाटील, उत्तम पाटील, बाहुबली कबाडगे व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.